शेतकरी मित्रांनो नमस्कार. आपल्या गोठ्यामध्ये डास, माशी, मच्छर अजूनही सतावत आहे, म्हणजे त्याच्यापासून जर आपल्याला त्रास होत असेल किंवा तांबू, पिसू, गोचीड यांच्या त्रासामुळे आपल्या जनावरं सतत आजारी पडणं किंवा गोचीड ताप येणं असा प्रकार जर घडत असेल तर नक्कीच यावरती उपाय करा. आता उपाय करायचा काय, तर तुम्ही आत्तापर्यंत कितीतरी वर्ष दुग्ध व्यवसाय करत आला आहात आणि याच्यामध्ये डास, माशी, मच्छरसाठी क्युअर असं सोल्युशन तुम्हाला भेटलं असेल तर चांगलीच गोष्ट आहे. जर तुम्हाला हा त्रास तरी पण होत असेल तर आपला कपिला साबण, ज्याच्या वापराने आठवडाभर एकदा वापरल्याने 8 दिवस जनावरांच्या अंगावरती डास, माशी, मच्छर, तांबू, पिसू असे जे कीटक आहेत, जे बाह्य परजीवी कीटक आहेत, हे आपल्या जनावरांच्या अंगावरती बसत नाहीत किंवा डास माशा जनावरांच्या अंगावरती येत नाहीत. तर या साबणाचा वापर काय कसा करायचा नेमका? जनावरं आपलं स्वच्छ धुवून घ्यायचं. जनावरं स्वच्छ धुवून घेतल्यानंतर थोडं ओल्या अंगावरती चांगला फेस येईपर्यंत जनावराला साबण लावायचा. आता साबण लावताना कुठल्या कुठल्या ठिकाणी लावायचा? तोंडाला, पोटाला, कासेला, पायाला, शेपटीला, शिंगांनासुद्धा शेतकरी मित्रांनो साबण लावायचा, कारण का त्या ठिकाणी माशी, मच्छर हे बसतातच. आता साबण लावल्यानंतर तुम्हाला याच्यातून पुढचा रिझल्ट काय भेटणार आहे? दोन गोष्टी राहणार आहेत. एक तर डास, माशी, मच्छर जनावरांच्या अंगावरती अजिबात बसणार नाहीत आणि दुसरी गोष्ट तुमचं जनावर स्वस्थ आणि निरोगी राहणार आहे. याच्यामुळं जनावराला होणारा डास माशांचा त्रास म्हणा किंवा जनावरांचा खुंटलेला रवंत का रवंतामध्ये जनावरांच्या वाढ होणार आहे, जेणेकरून तुमचं जनावरं दुधाला देखील वाढू शकतं. तर असे आम्ही वरदान ठरलेला हा साबण याचे खूप चांगल्या प्रकारे रिझल्ट घेतलेले आहेत. तर तुम्ही देखील शेतकरी मित्रांनो आपला साबण वापरून त्याचे रिझल्ट घ्या. तुम्ही एकदा साबण वापरला की तुम्ही परत म्हणशीला की सर खरंच साबण इतका चांगला आहे की आम्हाला खूप चांगले रिझल्ट भेटलेले आहेत. कारण का आम्ही शेतकऱ्यांकडून ह्या गोष्टी ऐकतो की साबण वापरून एक एक दोन दोन लिटर जनावरांचे दूध वाढ झालेले आहे. याच्यामुळं त्या शेतकऱ्यांना साबणाची किंमत तर फ्री, साबण हा फ्रीच भेटलेला आहे त्यांना, प्लस त्यांना त्याच्या उत्पादनामध्ये वाढ भेटलेली आहे. तर अशा पद्धतीचे जर चांगले रिझल्ट आपल्याला घ्यायचे असतील तर एकदा नक्की विचार करा आणि प्रोडक्टची माहिती संपूर्ण घ्या, जेणेकरून तुमची असणारी शंका, तुम्हाला पडणारे प्रश्न याचे सविस्तर आणि समाधानकारक उत्तर आमच्याकडून भेटून जाईल. धन्यवाद.